दिल्लीमध्ये कारमध्ये भीषण स्फोट, स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू, 20हून अधिक जखमी, एक संशयित ताब्यात, एनआयएकडून तपास सुरू. दिल्लीतील स्फोट दहशतवादी हल्ला असण्याची शक्यता. फरीदाबादमधील कारवाईनंतर दिल्लीत स्फोट घडवल्याची तपास यंत्रणांना फरीदामधून अटक केलेल्या आरोपींची चौकशी सुरू. दिल्ली स्फोटानंतर सरकार ॲक्शन मोडवर, पंतप्रधान मोदींची गृहमंत्री अमित शहांसोबत चर्चा. शहांनी घटनास्थळाची पाहणी करून अधिकाऱ्यांकडून केली तपासणी. दिल्लीतील स्फोट झालेली i20 गाडी मोहम्मद सलमानच्या नावावर असल्याची माहिती. सलमाननं गाडी कोणाला विकली याची चौकशी सुरू, तर गाडी हरियाणातील असल्याची माहिती समोर. दिल्ली स्फोटानंतर मुंबईत हाय अलर्ट. सीएसएमटी स्थानकासह महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ, नागरिकांनाही सतर्क राहण्याचे आवाहन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपकडून मोर्चेबांधणी सुरू. आज वरच्या निवासस्थानी भाजपच्या जिल्हा निवडणूक प्रभाऱ्यांची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक. हर्षवर्धन सपकाळ, सुप्रिया सुळे, शशिकांत शिंदे, अनिल देसाई राहणार बैठकीला उपस्थित. मुंढवा येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणी अंजली दमानिया आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची घेणार भेट. जमीन प्रकरणातील पुरावे दमानिया बावनकुळेंना करणार सादर. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं आज मतदान, 11 मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड, सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची माळ गळ्यात.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.